आणि लक्षात घ्या की कष्ट करणं वेगळं आणि व्यायाम करणं वेगळं. पुष्कळ लोकांचा गैरसमज असतो की आम्ही दिवसभर काम करतो, अरे काम वेगळं, कष्ट वेगळं. रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मजुराला सुद्धा हार्ट अटॅक येतो आणि तो मरतो, कारण त्यांनी हातापायाचे मसल स्ट्रॉंग केलेले, हार्ट नाही मजबूत केलं. आपल्याला हार्ट मजबूत करायचं म्हणून व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे आणि कधीही करता येतो. कोणतरी विचारतं शेवटी व्याख्याना शेवटी, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय म्हणणं आहे? आता एवढी व्याख्यान दिले मला माहिती आहे की हा माणूस दहा वाजता उठणाऱ्यापैकी असतो, आणि त्याला मी म्हटलं सकाळ चांगला असतो, तो म्हणतो मी करूच शकत नाही कारण मी दहाला उठतो. बरं सकाळचा व्यायाम चांगला का नाही म्हणे, ऑक्सिजन जास्त असतो. मी म्हटलं दहा लाख वर्ष बदलला नाही ऑक्सिजन, का सकाळ संध्याकाळमध्ये काय फरक पडणार आहे? तर कधीही करता येतो व्यायाम. बरं याचं काही सायंटिफिक एव्हिडन्स आहे का, का याच्यावर रिसर्च पेपर आहेत का? हां, आता हे रिसर्च पेपर काही ब्रिटिश मेडिकल जर्नल, लॅन्सेटमध्ये नाही आहेत आणि पिअर रिव्ह्यूड जर्नलमधले आहेत. आमचे काही डॉक्टर म्हणतात ते टेक्स्टबुकमध्ये आलं की आम्ही ॲक्सेप्ट करू, ते काय लॅन्सेटमध्ये आलं की आम्ही ॲक्सेप्ट करू. लॅन्सेटमध्ये एक पेपर आला होता मागे, त्याचं टायटल असं होतं की why all medical research published in medical journals is false. म्हणजे चांगल्या जर्नलमध्ये आलं बरं का की चुकीचं काय असतं, कारण फार्माचे इंटरेस्ट असतात, त्याच्यामध्ये सॅम्पल साईजचे विषय असतात. सांगायचा उद्देश काय की तुम्ही तुमच्या भोवतीच्या जिवंत माणसावर विश्वास ठेवणार का एखाद्या अमेरिकन माणसाने पंचवीस लोकांच्या अभ्यासावर केलेला लॅन्सेटमधला आर्टिकलवर विश्वास ठेवणार, हा तुम्ही तुमच्या डोक्याला विचारायचा प्रश्न आहे खरा. तुमच्या सो आसपास लोक दिसतात, वेळुका तुम्हाला दिसतात, यांचा डायबिटीस गेला गेलाच ना, तसे तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार की नाही हा खरा प्रश्न आहे. एक्सपिरियन्शियल एव्हिडन्स खूप जास्त आहे. पण हा त्यातला पहिला पेपर आहे का, चारशे अठ्ठावीस लोकांनी हा डाएट प्लॅन सहा महिने केला, सरासरी सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं सहा महिन्यात, रेंज तीन किलो ते पंचेचाळीस किलो. जामनगरच्या माणसाने मला आठ दिवसापूर्वी फोन केला, सर पाच महिन्यात पंचेचाळीस किलो कमी झालं वजन, एकशे वीस किलोचा पंच्याहत्तर आला. मी म्हणतो लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे, आयुष्य बदललं माणसाचं. एकशे वीस किलोचा माणूस चालताना मांड्या घासायच्या, पॅन्ट फाटायच्या, रक्त यायचं, चालू शकत नव्हता, आज पळायला लागलेला आहे. डायबिटीसच्या माणसाच्या गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदललं त्याचं. डायबिटीसचं त्याचं आयुष्य काय होतं आधी, गोळी जेवायच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का नंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, हीच काळजी दिवसभर. गोळ्या बंद झाल्या, काळजी केली सगळं. आणि हा डाएट प्लॅन एकमेव असा जगातला आहे की ज्याच्यामध्ये आधी पोट कमी होतं, गालफडं कधी बसत नाही. तुम्ही जिमिंग फिमिंग करा, प्रोटीन खा, पहिल्यांदा गालफडं बसतात. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम, याच्यात असं कोणी विचारणार नाही. किती कमी होईल? सहा महिन्यात दीड इंच कमी होईल, रेंज एक इंच ते चार इंच.
डायबिटीज प्रिव्हेन्शन कसं होतं? एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आले, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन चोवीस पॉईंट चार होतं. एक वर्षभर डाएट प्लॅन केला, ते पाच पॉईंट चार झालं, वजन कमी झालं पाच सहा किलोनी. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. व्यवहारामध्ये अर्थ असा की जे काम करायला त्यांच्या शरीराला चोवीस युनिट इन्शुलिन लागायचं उपाशी पोटी, ते काम आता पाच युनिटमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि डायबिटीस होणार असेल तर तो लांब गेला. प्री डायबिटीज रिव्हर्सल होतं का? त्याचा पेपर पब्लिश झाला. अठ्ठेचाळीस लोकांचा अभ्यास केला. यांचं H B A one C five point seven to six point four होतं. यांना सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, काय करा, दोनदा जेवायचं आणि साडेचार किलोमीटर चालायचं. काय निष्कर्ष निघाला? तीन महिन्यानंतर सगळेच्या सगळे लोक नॉन डायबिटीज झाले. एकालाही एकही गोळी लागली नाही, एकही पैसा लागला नाही. डायबिटीज रिव्हर्सल होतं का? तर वेळुकरांचं तुम्हाला उदाहरण दिलंच मी, अनेक उदाहरण आहे. हा एक पेपर तेव्हा केस रिपोर्ट पब्लिश केला. प्राध्यापक श्याम लेंडवे लातूरचे आहेत. एक जानेवारी दोन हजार सतराला नवीन वर्षाची गिफ्ट म्हणून यांना डायबिटीज डायग्नोज झाला. एच बी ए वन सी दहा पॉईंट एक, साखर दोनशे तेरा दोनशे त्र्याऐंशी, वजन साडे शहाऐंशी किलो, पोटाचा घेर बेचाळीस इंच. त्यांना डायबिटॉलॉजिस्टने दोन औषधं लिहून दिली गाईडलाईन प्रमाणे. त्यांनी मला फोन केला, सर मला उपयोग होईल का? मी म्हटलं हे सायन्स आहे, सायन्सचा सगळ्यांना फायदा होतो, विश्वास ठेवा, ते काय श्रद्धेचा विषय नाही, प्रामाणिकपणे करा फक्त सांगितलेलं आहे. त्यांनी केलं. सोळा ऑगस्ट दोन हजार सतरा म्हणजे साडेसात महिन्यामध्ये काय झालं, एच बी ए वन सी पाच पॉईंट तीन वर आलं, साखर सत्याऐंशी एकशे वीस, वजन चौदा किलो कमी झालं, पोटाचा घेर सहा इंच कमी झाला. म्हणजे प्राध्यापक लेंडवे साडेसात महिन्यामध्ये डायबिटीजवरनं नॉन डायबेटिक झाले. एकही गोळी लागली नाही, एकही पैसा लागला नाही. आणि सोळा ऑगस्ट दोन हजार अठराला त्यांच्या मधुमेहमुक्त जीवनाचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. आजही त्यांना कुठलंही औषध लागत नाही. मग उद्या जर तुम्हाला असं लक्षात आलं, तुम्ही टेस्ट केलं, तुमच्या लक्षात आलं की तुम्ही प्री डायबेटिक आहात किंवा डायबेटिक आहात, घाबरायचं कारण नाही. तुमच्या डॉक्टरांकडे जा, ते तुम्हाला गोळ्या लिहून दिल्या तर लिहून घ्या. त्यांना फक्त एवढं सांगा की तुम्ही इथेच राहता, मी इथेच राहतो, मी तुमचाच पेशंट आहे वर्षानुवर्ष. तर दीक्षित सरांनी जे मला सांगितलं ते मला तीन महिने करून पाहू द्या, अजून गोळ्या सुरू व्हायच्या, तीन महिने मला प्रयोग करू द्या. तीन महिन्यामध्ये माझं डायबिटीस स्टेटसमध्ये सगळे पॅरामीटर जर इम्प्रूव्ह नाही झाले तर मी तुमच्या गोळ्या घ्यायला तयार आहे. तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्यापैकी पंच्याण्णव टक्के लोकांना परत गोळ्या घ्यायला जावं लागणार नाही. तुमचा डायबिटीस तुम्ही रिव्हर्ट करू शकता. या देशामध्ये डायबिटीसचं डायग्नोसिस पुरेसे लवकर आम्ही करत नाही. का बरं? कारण आम्ही शुगरवर करतो. एच बी ए वन सी वर केलं तर तीस टक्के लोक जास्त डायग्नोज होतील प्री डायबेटिक म्हणून, आणि त्यांनी हा डाएट प्लॅन केला तर ते नॉन डायबेटिक होतील. आणि it is over treated, अनावश्यक जास्तीचे उपचार केले जातात डायबिटीसवर. असं मी का म्हणतोय? कारण टाईप टू डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. हे कारण काय? <clears throat> बिघडलेली जीवनशैली हे कारण आहे. मग जीवनशैली हे कारण असेल तर उपचार कुठे असणार आहे? जीवनशैली सुधारणे हे उपचार असणार आहे. गोळ्या औषधाने कसं काय होणार आहे? बरं, हे मी म्हणत नाही आहे, हे जगामधलं प्रख्यात संशोधन डायबिटीज प्रिव्हेन्शन प्रोग्राम नावाचं तीन हजार दोनशे चौतीस प्री डायबेटिक लोकांचा अभ्यास केला. त्यांना दोन गटात डिवाइड केलं. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध औषध दिलं, जे तुम्ही ग्लायकोमेट बीसीपीएच म्हणून घेता. दुसऱ्या ग्रुपला सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, व्यायाम करा आणि आणि डायटिंग करा. काय निष्कर्ष निघाला? ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्या डायबिटीसची शक्यता चाळीस टक्क्यांनी कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यात ती शक्यता अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे अठरा टक्के जास्त फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल बदलली त्याला मिळाला. असं जर असेल तर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला डायबिटीस झाल्यानंतर गोळ्या औषधं देण्याच्या आधी लाईफस्टाईल मॉडिफाय करायला त्याचा सल्ला दिला पाहिजे आणि त्यासाठी मदत केली पाहिजे. आता ज्या लोकांना डायबिटीस आहे त्यांची प्रगती अशी अशीच आहे का हो? <clears throat> माझ्या कॅम्पेनमध्ये मी हजार लोकांना हे प्रश्न विचारले की तुमचं काय परिस्थिती आहे, त्या सगळ्यांनी जे उत्तर दिले त्याचं हे सार आहे. डायग्नोज झाले तेव्हा मेटफॉर्मिन पाचशे चालू होतं, तीन वर्षांनी हजार झालं, मग अजून एक गोळी, मग अजून एक गोळी, मग इन्शुलिन, मग किडनी डॅमेज, मग डोळे डॅमेज. अशीच प्रगती आहे का सगळ्यांची? अशीच प्रगती आहे ना. कोणी असं म्हणतंय का माझा डायबिटीस गेला? कोणी म्हणतं माझ्या गोळ्या कमी झाल्या, असं कोणी आहे का? नाही. मला खूप लोक विचारतात, हे डॉक्टर मुद्दाम असं करतात का हो, की आम्ही कधीच बरे होऊ नये म्हणून करतात का? मी म्हटलं असं नाही, त्यांच्या डायबिटीसची ही स्टोरी आहे, डॉक्टरांच्या डायबिटीसची पण ही स्टोरी आहे, तुमचीच नाही. कारण याच्यात प्रॉब्लेम काय झालेला आहे की पुस्तकात आम्ही काय शिकलो की डायबिटीस हा कधीही बरा न होणारा आजार आहे. दुसरं वाक्य शिकलो की डायबिटीस हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. आता पेशंट माझ्याकडे आला, मी डॉक्टर आहे डायबिटीसचा, मला काय माहिती हा काय बरा होत नाही. पेशंटला काय माहिती आहे मी काय बरा होत नाही. एकमत आहे ना दोघांचं, बरा होत नाही याच्यावर एकमत आहे, कसा बरा होणार आहे? दोघं निगेटिव्ह मेंटॅलिटीचे लोक एकत्र आलेत. आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मध्ये काय सांगायचं हा मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही देखील लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सल्ला तुम्हाला डॉक्टरांनी दिलाच आहे की काय सांगितलं तुम्हाला? व्यायाम करा सांगितलेलं सगळं, बरोबर? चाला, चांगला सल्ला आहे, आम्ही तेच सांगतो. त्याच्याबरोबर दुसरा एक सल्ला तुम्हाला मिळाला जो तुम्ही आतापर्यंत ऐकला. कोणाचा डायबिटीस दहा वर्ष, कोणाचा बारा वर्ष, तुम्ही ऐकला सल्ला तो. काय सल्ला दिला तुम्हाला की दर तीन चार तासाला काहीतरी खा, बरोबर? ऐकलं ना तुम्ही ते आतापर्यंत? मग गोळ्या कमी झाल्या का तुमच्या? डायबिटीस गेला का तुमचा? मग दहा वर्ष त्यांना दिले, तीन महिने मला द्या. त्याच डॉक्टरांकडे जा, त्यांना म्हणा की तुमचं ऐकून माझ्या गोळ्या वाढल्या दहा वर्ष, दीक्षित सरांचं तीन महिने करून पाहू द्या, मला डॉक्टर म्हणून मदत करा. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या गोळ्या पुढच्याच महिन्यात तुमच्या लक्षात येईल की एच बी वन सी कमी झालेलं आहे, हायपोग्लायसेमिया व्हायला लागेल आणि गोळ्या कमी होतील. तोच मार्ग आहे, डायबिटीस रिव्हर्ट होण्याचा मार्ग तोच आहे. आणि आता अनेक लोक म्हणायला लागले की डायबिटीस हा रिव्हर्सिबल आहे, ही चांगली गोष्ट आहे. अनेक लोक म्हणायला लागले की डायबिटीस काही कोणी म्हणतं फळं खाऊन होईल, कोणी म्हणतं काय वेगवेगळ्या पद्धतीने, पण ही एक चांगली सुधारणा आहे. आता डॉक्टर सुद्धा काही म्हणायला लागले की बा डायबिटीस हा रिव्हर्सिबल आहे.
मग मी पुस्तकं लिहिली, डायबिटीज रिव्हर्सल न्यू होप नावाचं, त्याची सेकंड एडिशन आता आली. पंचवीस नोव्हेंबरला पहिली एडिशन आम्ही रिलीज केली मुंबईला षण्मुखानंद, त्याच दिवशी ती संपली. दुसरी एडिशन आठ दहा दिवसापूर्वी आली. याच्यामध्ये सक्सेस स्टोरीज आहेत लोकांच्या, तर त्याच्यामध्ये वेळूकर पण आहे, अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये. आणि तुम्ही आमच्या फेसबुक पेजला गेलात एफर्टलेस वेट लॉस नावाच्या, त्याच्यामुळे तुम्हाला शेकडो सक्सेस स्टोरी मिळतील वाचायला, एक दोन नाही शेकडो. आणि त्या सगळ्या ऑथेंटिक स्टोरीज आहेत, स्पॉन्सर्ड नाही आहेत. कारण तुम्ही त्या लोकांना मोबाईलवर विचारा तुमचं काय झालं, कसं झालं, ते तुम्हाला सांगतील. तर आता राजू शेट्टी आहेत आपले खासदार, त्यांनी परवा एका टीव्हीला मुलाखतीत सांगितलं की दीक्षित सरांच्या डाएट प्लॅननी माझं चौदा किलो कमी झालं वजन. आता राजू शेट्टींना कोण स्पॉन्सर करणार आहे? सुकन्या मोने आपली मराठी ऍक्ट्रेस, तिचं आठ किलो वजन कमी झालं. ती भरतनाट्यम करायची, पंचवीस वर्षापूर्वी भरतनाट्यम करणं बंद केलं होतं कारण वजन एवढं जास्त होतं की एक विशिष्ट पोझिशन घ्यायची असते, ती घेता येत नव्हती. ह्या डाएट प्लॅन केल्यानंतर ती पोझिशन घेता यायला लागली, आता पब्लिक प्रोग्राम करायला लागल्या. तिने षण्मुखाला येऊन सांगितलं ते. तर अशा सक्सेस स्टोरी त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. Winner size weight loss, effortless weight loss नावाची पुस्तकं आहेत. ही पुस्तकं तुमच्यासाठी मी आणलेली आहेत. जेवढं मी व्याख्यानात सांगितलं तेवढं तुम्हाला डाएट प्लॅन करण्यासाठी आणि त्याचा फायदा मिळण्यासाठी पुरेसा आहे. तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल या पुस्तकात तुम्हाला मिळू शकते. मग हे कॅम्पेन सुरू झालं, दोन हजार तेरा पासून हे कॅम्पेन सुरू झालं. आम्ही व्हॉट्सअप, फेसबुकचा वापर करतो चांगला. दोनशे अडोतीस, आता ह्या आकडा बदलला आहे, दोनशे बेचाळीस जवळपास व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि सदोतीस देशापैकी अठ्ठेचाळीस हजार लोक आमच्याशी कनेक्टेड आहेत. युट्यूबचे लेक्चर तर लाखो लोकांनी बघितले आहेत. म्हणजे आता माझ्या डाएट प्लॅनवर त्याचं स्पष्टीकरण देणारे युट्यूबचे व्हिडिओ लोक टाकायला लागलेत की दीक्षित डाएट प्लॅन मधले या तीन चुका टाळा असं कोणीतरी टाकलंय, कोणीतरी म्हणतं की ह्याच्यातलं काय नेमकं आहे असं. त्यातले त्यात ती गौरी जी आहे जिने हा माझा व्हिडिओ केला ती त्यातल्या त्यात सेन्सिबल आणि खरी माहिती देते. तर इतके लोक कनेक्टेड आहेत या सगळ्या अभियानाशी. ही गर्दी बघा तुम्ही, व्याख्यानांची गर्दी बघा. पुण्यासारख्या ठिकाणी लेक्चरला सहा सहा हजार लोक येतात ऐकायला. एक तर व्याख्यानासाठी गर्दी मिळवणं ही मोठी जिकरीची गोष्ट आहे. या सध्याच्या जगामध्ये कोणीच कोणाचं ऐकायला तयार नाही.
आजही इथं आणि तिकडे एवढीच गर्दी होते.
तेच सांग, म्हणजे एवढे लोक कशामुळे येतात? हे काय डॉक्टर दीक्षित लोकप्रिय म्हणून येत नाहीत, मला माहिती आहे. हे काय येतात? हे जीवन जगण्याची उमेद घ्यायला येतात. तुम्हाला मी सांगतो, त्यांना एक डॉक्टर भेटला जो म्हणतो तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. एक डॉक्टर भेटला जो म्हणतो तुमचा डायबिटीस तुम्ही रिव्हर्ट करू शकता, दुसऱ्या कोणाची तुम्हाला गरज नाही आहे. कारण डायबिटीसवाल्याचं आयुष्य काय होतं? डायबिटीस डायग्नोज झाला, तो म्हणतो आता मुलीचं लग्न लवकर करून घेतो, माझा काही भरोसा नाही. आज काय म्हणणार आहे घरी गेल्यावर? आज म्हणतो घाबरायचं कारण नाही, माझ्याकडे मार्ग आहे, आता माझा डायबिटीस मी रिव्हर्ट करू शकतो. ही जीवन जगण्याची आशा घ्यायला लोक येतात, म्हणून हे अभियान लोकप्रिय झालेलं आहे.